युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरच्या वतीने सर्वसमर्थ देव, सनातन पिता, कृपाळू व शांती अधिपती प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यानिमित्त वोरोनको शाळा, रंगभवनजवळ, सोलापूर येथे सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा या वेळेत आनंद सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यंदाचे हे पंधरावे वर्ष आहे. या क्रिसमस फेस्टिवलमध्ये सोलापुरातील चर्चेस, सेवाभावी संस्था व शाळा गायन, नृत्य आणि विविध गुणदर्शनांचा कार्यक्रम सादर करणार आहेत. यामध्ये ज्योती निकेतन संस्था, पहिली ख्रिस्ती मंडळी, Hindustani Covenant Church, Methodist Church, Good News Church, New Life Fellowship Church, Pine Tree Church, Epiphany Church, El Shaddai Church, Shiloh Church, Emmanuel Church, Umedpur Church, Calvary Church, Woronoco शाळा, पहिली ख्रिस्ती मंडळी, नवीन उपासना मंदिर, Christ for All Ministries, Jesus Christ Gospel Society Church, तारकाचे प्रार्थनागृह आदी चर्चेस, शाळा आणि ख्रिस्ती संस्था सहभागी होणार आहेत. प्रारंभी प्रार्थना व स्वागत गीत होईल. त्यानंतर सोलापुरातील पालकवर्गांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न होईल. सांस्कृतिक कार्यक्रम दोन सत्रात होतील. पहिल्या सत्रानंतर गुड न्यूज सेंट्रल चर्चचे पालक गिदोन अढागळे हे पवित्र शास्त्रातून संदेश देतील. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे दुसरे सत्र सुरू होईल. शेवटी आभार प्रदर्शनासह संपूर्ण भारतासाठी, महाराष्ट्रासाठी आणि सोलापूरच्या शांती समृद्धीसाठी प्रार्थना करण्यात येणार आहे.
नमस्कार. आता नाताळ सण सगळ्या सगळ्यांना माहिती आहे, जवळ आलेला आहे. पंचवीस डिसेंबरला जगभरामध्ये नाताळ सण हा साजरा केला जातो. सर्वदूर सगळीकडे जेवढे चर्चेस आहेत सोलापुरात ते पंचवीस डिसेंबरला आपापल्या चर्चमध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि सगळ्या घरातले, ख्रिस्ती घरातील सगळे जे लेकरं बाहेरगावी असतील, परदेशात जरी असतील तर ते आपापल्या घरी येऊन हा सण एकत्रितरित्या साजरा केला जातो. आणि या अगोदर गरिबांना अन्नदान वाटप असेल, साहित्य वाटप असेल, हे सुरूच असतं. परंतु समाजाचं एकत्रीकरण करण्याच्या उद्देशाने मागील चौदा वर्षापासून युनायटेड चर्चेस ऑफ सोलापूरने ख्रिस्त जन्मोत्सव हा सोहळा साजरा करण्याचं ठरवलं आणि देवकृपेने आज त्याला चौदा वर्ष पूर्ण होऊन हे पंधरावं वर्ष आहे की ख्रिस्त जन्मोत्सव एक आनंद सोहळा आपण बोरोनोकोच्या मैदानावर प्रतिवर्षी भरवतो आणि तो नाताळाच्या पंचवीस डिसेंबरच्या अगोदर भरवतो, जेणेकरून सगळ्या चर्चेस एकत्रित यावेत आणि तिथं मग कला रजनी, संगीत, नृत्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवाचा जो संदेश आहे तो संदेश एका फादर म्हणजे पाळक वर्गाकडून केला जातो. आणि यावर्षी स गुड न्यूज चर्चचे सेंट्रलचे गिदोन अडागळे हे पाळक संदेश सांगणार आहेत. दोन सत्रात हा कार्यक्रम होतो. पहिल्या सत्रात लहान मुलांचा, मोठ दुसऱ्या सत्रात मोठ्या आणि प्रौढ लोकांचा हा कार्यक्रम साजरा केला जातो. तिथं स्टॉल्स म्हणजे त्या स्टॉल्समध्ये अनेक साहित्य, मनोरंजनाचे साहित्य असेल, खाण्याचे असतील, कपड्यांचे स्टॉल्स, म्हणजे एन्जॉयमेंट प्लस देवाचा संदेश आणि सगळ्यांचं एकत्रीकरण हा एक आनंद सोहळा सोलापुरात गेल्या अनेक चौदा वर्षापासून सुरू आहे. तर याही वर्षी यावेळेस सोळा डिसेंबरला सोमवारी बोरोनोकोच्या मैदानावर.
साजरा होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.